मित्रांनो, आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं की भाऊ सफरचंदांच्या झाडाला कलर कोण देतात, कारण की याला कलर अशामुळे देतात की याला खालून हे लागलेलं नाही पाहिजे किडा, आणि किडा लागला नाही पाहिजे त्यासाठीच हे चुना, हिंग, मुरचूद आणि क्लोरो हे टाकलं ना त्याला किडा पण लागत नाही आणि अळी पण लागत नाही, कारण की खोड जशी तशी राहते ना. त्याला किडा लागला की हे याच्यामध्ये ते सळ निर्माण होते, कारण की ते याच्यामध्ये जाते, आपल्या खाली जाते, त्याच्या मुळेमध्ये ते तिथं खराब करून टाकते आणि ते झाड अशाप्रमाणे होतात आपल्या. हे बघा, त्याला किडा लागला की असे झाड होतात ते. हे बघा, आम्ही याला कलर मारले आणि हे बघा याच्या खाली पाहिलं तर आम्ही मित्रांनो, ते बघा हे झाड कसं झालेलं आहे. आपण पाहू शकतो मित्रांनो, हे झाड असं झालं आहे आणि त्याला हे लागली, कीड लागली. हे बघा, कीड लागून हे झाड, त्यासाठी हे कलर हा मारावा लागते. चुना, हिंग, क्लोरो, त्या मुरचूद आणि पाणी हे सर्वांचं मिश्रण करून हे झाडाला लावावं लागते. धन्यवाद मित्रांनो.